नमस्कार बालदोस्तांनो, शिकूया आनंदाने. आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारती या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कवी वि. म. कुलकर्णी यांची झुक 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 ही आगगाडी व आगगाडीच्या प्रवासाविषयी माहिती देणारी कविता समजून घेणार आहोत. चला तर मग ऐकूयात ही कविता.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. इंजिनाचा धूर निघे भक भक भक, चाके पाहू तपासून ठक ठक ठक. इंजिनाचा धूर निघे भक भक भक, चाके पाहू तपासून ठक ठक ठक. जायाचे का दूर कोठे भूर भूर भूर, कोठेही जाणे तेथे दूर दूर दूर. जायाचे का दूर कोठे भूर भूर भूर, कोठेही जाणे तेथे दूर दूर दूर. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट.
नका बघू डोकावून शुक शुक शुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक. नका बघू डोकावून शुक शुक शुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक. शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक. शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
आवडली ना kavita? आता या कवितेबद्दल अधिक माहिती घेऊ. या कवितेत काही नादमय शब्द आलेले आहेत, जसे आगगाडीची झुकझुक, इंजिनाची भकभक, घंटेची घनघन, नाण्यांची छनछन. हे सारे नादमय शब्द आहेत. आता मला सांगा, आगगाडी येताना कसा आवाज करते?
झुक झुक झुक.
आणि आगगाडीची शिट्टी कशी वाजते?
कुक कुक कुक.
अगदी बरोबर. मुलांनो, झुक झुक आणि कुक कुक हे नादमय शब्द आहेत आणि ते यमक जुळणारे शब्द देखील आहेत. या कवितेत आणखी कोणकोणते यमक जुळणारे शब्द आले आहेत?
छन छन घन घन, पट पट चट चट, शुक शुक झुक झुक, भूर भूर दूर दूर, भक भक ठक ठक.
छान, सुंदर. बालमित्रांनो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आगगाडीने प्रवास करतात. तसाच प्रवास करण्यासाठी आणखी कोणती वाहने वापरतात?
सायकल, मोटरसायकल, रिक्षा, बस, मोटारगाडी, ट्रक, ट्रॅक्टर.
अरे वा, छान. मुलांनो, रिक्षा, बस, सायकल, मोटारसायकल, मोटारगाडी, ट्रॅक्टर, ट्रक तसेच पूर्वीच्या काळी वापरली जाणारी बैलगाडी, घोडागाडी ही सर्व जमिनीवरून प्रवास करण्याची वाहतुकीची साधने आहेत.
तसेच पाण्यातून वाहतूक करण्यासाठी जहाज, होडी, नाव ही साधने आहेत आणि हवेतून वाहतूक करण्यासाठी विमान, हेलिकॉप्टर ही वाहतुकीची साधने वापरली जातात. बालदोस्तांनो, आता या वाहतुकीच्या साधनांची आणखी माहिती तुमच्या शिक्षकांकडून, आईवडिलांकडून मिळवा व तुमच्या मित्रांसोबत चर्चा करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी smart study mentor या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करून आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून आम्हाला जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.